नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 Star News.
Surya mall Vita येथे घे उंच भरारी मार्फत आयोजित मकरसंक्रांत व लग्नसराई एक्झिबिशनला विजयश्री अकॅडमी VITA चे संचालक प्राध्यापक संतोष पाटील सरांकडून शुभेच्छा व मनोगत व्यक्त करण्यात आले. या एक्झिबिशनचे नेटके नियोजन सौ प्रतिभा काटकर व सौ स्मिता जाधव यांनी केलं होतं. प्राध्यापक संतोष पाटील सरांनी त्यांच्या मनोगतात विजयश्री अकॅडमी ही 5वी ते 10वी स्कूल फाउंडेशन व 11वी 12वी MSCIT, NEET, JEE परीक्षेच्या तयारीसाठी कशी परिपूर्ण आणि ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने कशी कार्यरत असणार आहे हे विशद करून सर्वांना नवीन वर्ष व मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा दिले. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाप्रसंगी श्री राजेश गडकरी संस्थापक, सौ प्रतिभा गुरव उपाध्यक्षा, जलहिरा शब्दांकन वृद्धाश्रम खानापूर, तेजस्विनी सावंत महिला पोलीस, मालनताई कांबळे माजी नगराध्यक्षा VITA, राणी पवार संचालिका सुपर कॉम्प्युटर व इतर मान्यवर उपस्थित होते. VITA शहर व परिसरातील सर्व महिलांनी या एक्झिबिशनला भेट द्यावी असे आवाहन संयोजक मार्फत करण्यात आले.
तयार करणं हीच गुणवत्ता आपल्या ग्रामीण भागामध्ये VITA शहरामध्ये तयार करताना 5वी ते 12वी फाउंडेशन की ज्याच्यामध्ये मुलांनी शालेय जीवनाबरोबर स्कॉलरशिप एक्झाम असतील, ऑलिम्पियाड एक्झाम्स असतील, होमी भाभा एक्झाम असेल, ऑलिम्पियाडमध्ये सुद्धा नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला चमकावं आणि त्याचबरोबर 11वी 12वीच्या कॉलेज जीवनामध्ये असणाऱ्या NEET, JEE, MHT CET, IISER aptitude test यांची परिपूर्ण तयारी करण्याचा उद्देश ठेवून मी या शहरामध्ये पाऊल ठेवलेला आहे.
सेटिंग बरोबर आहे ना? फोटो कधी कधी येणार चांगलं एकच मिनिट. कधी कधी पोर्ट्रेटमध्ये चांगलं आहे. फोटोमध्ये चांगलं आहे ना, बरोबर सेटिंग. मला लय कॅमेऱ्यातलं कळत नाही, पोरासनी कळतं सगळं बरोबर. का पोर्ट्रेटमध्ये काय होतंय, सगळं हां ब्लर होते पाठीमागचं आहे ना.
उद्देश एकच आहे की गेली 23 वर्ष मी VITA शहराचा, म्हणजे या तालुक्यातलाच असल्यामुळे आणि 23 वर्षे या संस्थेत काम करताना हजारो डॉक्टर्स, इंजिनियर्सना
Bureau report, 7 Star News.